वणी येथे काँग्रेसचे युवा नेते संजय खाडे यांचे नेतृत्वात विविध समस्या घेऊन धरणे आंदोलन. वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दगडी कोळसा, डोलोमाइट लाईमस्टोन, चुनखडी सारख्या अनेक खनिजाचे खाणी आहे. परंतु एवढे असताना सुद्धा लोकप्रतिनिधीच्या बेदखलपणामुळे या मतदारसंघांमध्ये शेतकरींचे प्रश्न, वीज संकट, पाणी समस्या, प्रदूषणाचे वाढते प्रमाण तसेच अवैध जड वाहतुकीमुळे व निर्माण होणाऱ्या धुळीमुळे झालेले अपघात व पिकांचे नुकसान, याशिवाय मतदारसंघात कोणताही उद्योग नसल्यामुळे तरुणाची वाढती बेरोजगारी यामुळे लोकांना जीवन जगणे कठीण होत आहे. वणी शहरातील सिमेंटचे सडकेशिवाय काहीही विकास झाला नसल्याची जनतेमध्ये चर्चा असल्याचे दिसून येते. अशा परिस्थितीमध्ये वणी मतदारसंघातील विविध प्रश्न घेऊन काँग्रेसचे युवा नेते संजयजी खाडे यांचे नेतृत्वात दिनांक 13 जून रोजी तहसीलजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या धरणे आंदोलनामध्ये मतदारसंघातील काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व सदस्यगण मोठ्या प्रमाणात हजर होते. काँग्रेस पक्षातर्फे दुपारी 12 वाजता पासून त्यांनी धरणे आंदोलनात सुरुवात केली. त्या ठिकाणी अनेक मान्यवरांनी मतदारसंघांमध्ये कोणकोणत्या समस्या आहे याचा पाढा वाचून दाखवला व नाराजी व्यक्त केली. सदर एकदिवसीय धरणे आंदोलनामध्ये काँग्रेस पक्षातर्फे प्रशासनाकडे पुढील प्रमाणे मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने वणी शहरातील भीषण पाणी समस्या, वणी शहरात वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, शेतकरींचे विविध समस्या इत्यादी अनेक मागण्या घेऊन तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पक्षातर्फे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात केले. काँग्रेसचे युवा नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करीत प्रशासनाचा निषेध केला. 7 दिवसाच्या आत प्रशासनाने या समस्येवर योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा काँग्रेसतर्फे उपोषण केले जाईल, असा इशारा युवा नेते संजय खाडे यांनी दिला. सदर धरणे आंदोलनास दुपारी ठीक 12 वाजता तहसील कार्यालयासमोर सुरुवात झाली. आंदोलनस्थळी काँग्रेसच्या विविध स्थानिक नेत्यांनी भेट देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शेकडो आंदोलकांनी संजय खाडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक दिली. धरणे आंदोलकांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देत चर्चा केली. त्यानंतर कार्यालयासमोर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. विशेषतः वणी शहराची पाणी समस्या सोडवण्यासाठी रांगणा भुरकी येथे वर्धा नदीवर पाईपलाईन टाकण्यात आली.
मात्र ही योजना कुचकामी ठरली. या ठिकाणी कायमस्वरूपी विहिरीचे बांधकाम करावे, या योजनेला एक्सप्रेस विद्युत फीडर जोडण्यात यावा, वणी शहरात व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होत असलेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा, पीक विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी इत्यादी अनेक मागण्या निवेदनातून करण्यात आल्या. विशेष म्हणजे याआधी सुद्धा काँग्रेस पक्षातर्फे संजयजी खाडे यांनी वणी मतदारसंघातील पाणी, वीज, शेतकऱ्यांच्या समस्या यावर प्रशासनाला वारंवार निवेदन देण्यात आले. मात्र या मागण्यांना केराची टोपली दाखवण्यात आली असे आंदोलकाचे म्हणणे आहे. परंतु यापुढे मात्र निवेदनातील मागण्यांवर प्रशासनाने योग्य ती कार्यवाही केली नाही तर काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते उपोषणाला बसणार असल्याचे संजयजी खाडे यांनी आपल्या मनोगतून व्यक्त केले. पुढे त्यांनी आपल्या भाषणामध्ये असे सांगितले की सदर समस्या प्रशासनाने शक्य तितक्या लवकर त्वरित सोडवाव्या, अन्यथा काँग्रेस पक्षातर्फे उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा संजय खाडे यांनी दिला. सदर एकदिवसीय धरणे आंदोलनात ॲडव्होकेट देविदास काळे, राजाभाऊ पाथर्डकर, पुरुषोत्तम आवारी, प्रशांत गोहोकर, प्रमोद वासेकर, प्रकाश मॅकलवार, नंदकुमार आसुटकर, वंदना आवारी, संगीता खाडे, साधना गोहोकर, निलिमा काळे, रवी धानोरकर, सुनील वरारकर, प्रवीण बद्दमवार, रवी पोटे, अशोक चिट्टे, तेजराज बोढे, जयसिंग गोहोकर, राजाभाऊ बिलोरिया, उत्तमराव गेडाम, गीत घोष, सईद सपाट, बाबाराव चौधरी, प्रफुल्ल उपरे, सुरेश बनसोड, वामनराव कुचनकर, राकेश खुराणा, इजहार शेख, डेनिस रावार, अमित सांगे, अलका महाकुलकर, आशा टोंगे, सविता रासेकर, किरण कुत्तरमारे, मंदा सोनारकर, प्रेमनाथ मंगाम, सुरेश रायपुरे, विकेश पानघाटे, अनंता डंभारे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला, काँग्रेस कार्यकर्ते, समर्थक, वणी शहर व तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
तुम्ही संजयजी खाडे, तुम्ही एक युवा नेतृत्व पुढे येत आहे. आज तुम्ही ते धरणं ठेवलेले आहे तहसीलच्या समोर, तर नेमकं कोणत्या मागण्यासाठी आहे याबद्दल तुम्ही सांगा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वणी विधानसभे माध्यमातून पाणी, वीज, शेतकऱ्याच्या समस्या, सिंचनाच्या समस्या, आरोग्य, प्रदूषण, रोड सही ह्या विविध मागण्यासाठी जे प्रलंबित समस्या आहे, ह्या प्रलंबित समस्यासाठी आम्ही एक दिवस धरणे. यापूर्वी आम्ही सीओला निवेदन दिलं, यापूर्वी विद्युत विभागाला निवेदन दिलं. हे मुजोर प्रशासन दुर्लक्ष करत आहे. अनेक समस्या निर्माण झाल्या. विद्युत राहत नाही, 12-12 तास राहत नाही, शेतकऱ्याला वीज मिळत नाही, शेतकऱ्याला बिया बियाणाचे भाव वाढले प्रचंड, शेतकऱ्याचे बी बियाणे भेटत नाही. यामुळे खूप मोठ्या समस्या निर्माण झाल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचा विषय आहे, प्रदूषणाचा विषय आहे, आरोग्य विभागाची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे ह्या विविध मागण्यासाठी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन स्वीकारलं होतं. वणी, मारेगाव, झरी या क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात काँग्रेस पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते व सर्व हितचिंतक लोक इथे एकत्र येऊन येणाऱ्या काळात आम्ही यापूर्वी ज्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही यापूर्वीसुद्धा साखळी उपोषण असो किंवा अमर उपोषण असो किंवा मोर्चे असो, असं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. कारण हे मुजोर प्रशासन विचार जर केला तर 2.5-3 वर्ष झाले जिल्हा परिषद नाही, निवडणुका नाही, पंचायत समिती निवडणुका नाही, नगरपालिका निवडणुका नाही, त्यामुळे पदाधिकाऱ्याला काही वावच नाही. एखादा सामान्य कार्यकर्ता जर खालून वर नेता बनत असेल तर नेत्या बनवण्याची त्यांची इच्छा नाही. निव्वळ प्रशासन व शासन याच्या विरुद्ध पदाधिकारी, आमदार व डायरेक्ट प्रशासन यांचे संगनमत करून शेतकऱ्यांच्या हाल असो, सर्वसामान्याचे हाल करताय. यामुळे अशा ह्या प्रशासनाला, या शासनाला आपण कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. कारण येणाऱ्या काळात ह्या निवडणुका सध्या घेतल्या पाहिजे. मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहे, स्थानिक कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, यामुळे सुद्धा अतिशय गंभीर लोकांना एक दहशतीखाली वणी विधानसभेचे लोक आहे. त्यामुळे अनेक लोक आता याच्यापूर्वी सुद्धा मर्डर झाला, एका चिल्लर गोष्टीला मर्डर झाला सुद्धा, ह्या मर्डरसुद्धा घातक आहे. यांना अनेक लोकां ठिकाणी चोऱ्या होत आहे, दिवसाढवळ्या चोऱ्या होत आहे. ह्या प्रशासनासुद्धा आपण कुठेतरी वटणीवर आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आता जर विचार केला तर प्रदूषणाचा अनेक समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या, ह्या समस्या घेऊन आम्ही पूर्ण दिवसभर धरणे आंदोलन केलो. यानंतर जर प्रशासन ऐकत नसेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून एका सर्व जनतेला सोबत घेऊन प्रशासन वटणीवर आणू.
म्हणजे वणी मतदारसंघामध्ये आपण काँग्रेस युवा नेतृत्व पुढे येत आहे आणि तुमच्या नेतृत्वामध्ये आणि तुमच्या सहकार्यामुळे तुमच्या पक्षाच्या प्रतिभाताई धानोरकर या नुकत्याच चंद्रपूर, वणी, आर्णी विधानसभा मतदारसंघ नव्हे तर लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहे. तरी पण तुम्हाला तुमच्या पक्षाचे खासदार असताना तुम्हाला असं म्हणजे आंदोलन करायची वेळ का आली?
नाही, खासदार जरी असेल तर विरोधी पक्षाचे खासदार आहे, जोपर्यंत शासनाचं नाक दाबणार तो तोंड उघडणार आहे. हे आता निवडून आल्यानंतर ताई तर करतील, ताई तर आता त्या दिवशी एक मोठं आंदोलनासाठी ताई तिथे उपस्थित होत्या. कारण विरोधी पार्टीचे खासदार असल्यामुळे एका दिवशी समस्या सुटणार नाही. सत्ताधारी पार्टी, आम्ही त्या दिवशी आंदोलनाला गेलो, सत्ताधारी पार्टी त्या दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते का यांची कामं नाही झाले पाहिजे. पण आम्ही ह्या गोष्टीला एक उजागर करण्यासाठी प्रयत्न करा. शेवट जनता, प्रशासन, शासन हे जनतेच्या हितासाठी आहे. कारण समस्या हे जनतेसाठी आहे. कोणत्या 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 जसं WCL विषय असो किंवा सामान्य विषय असो, पाणी हा विषय आहे, हे जनतेसाठी आहे. जनतेसाठी जर सोडवत नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं ना. यांनी जर सोडवले असतं तर आम्हाला रस्त्यावर उतरायची गरज नव्हती. यांनी म्हणून ह्या समस्या यांना आम्ही यांना जबाब विचारण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे.
वणी विधानसभामध्ये आजही बऱ्याच लोकांच्या समस्या आहे, जनहिताचे कामं अजूनही झालेले नाही. या संदर्भात रस्ते आणि लोडशेडिंग आणि त्यातल्या प्रदूषण आणि रस्त्याची वाहतूक आहे ही मोठ्या प्रमाणात खोळंबली आहे. कामाचं ते काम व्हायला पाहिजे ते झालं नाही.
आणि लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष होत आहे, या संदर्भात आपण कोणते पावले उचलणार?
नाही, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष होता, जाणूनबुजून दुर्लक्ष करत असेल हे चुकीचं आहे. कारण लोकप्रतिनिधी हा सर्वसामान्य जनतेचा सेवक असतो. कोणताही आमदार असो, खासदार असो, कोणतेही सेवक असतो, पदाधिकारी असतो, सेवक असतो. जनतेच्या प्रश्नाविषयी सजग असलं पाहिजे व कमीत कमी 24 तास नाही तर 18 तास उपलब्ध असलं पाहिजे. कारण जनता त्यांना निवडून देते. जर त्यांना जर काम नाही केलं जनता पाडतील. तर म्हणून ह्या समस्येसाठी सर्व प्रतिनिधी सजग असलं पाहिजे. येणाऱ्या काळात ह्या समस्या सुटल्या नाही म्हणून आम्ही उतरलो. जर सुटल्या असत्या तर आम्ही कशाला उतरलो असतो? वीज समस्या मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला अर्धा तास तुम्ही झोपू शकत नाही, अधिकारी AC शिवाय राहू शकत नाही. मग सर्वसामान्य 2-2 तास, 12-12 तास बगर पंख्यानं बगर लाईन कसं राहू शकतो? हे चुकीचं धोरण आहे. पाण्याची समस्या, पाणी तर जीवन आहे. पाणी जर सकाळी नसेल तुम्हाला पिऊ शकत नाही पाणी. मग पाणीसुद्धा 12-12, 15 दिवस येत नाही, तर कुठं राहायचं? सर्वसामान्य माणसं टँकर पुरत नाही, मग टँकर राहावं यांनी. ज्या भागात टँकर नसेल टँकर तात्काळ उपलब्ध करून द्यावं. यांची हे नाकर्तेपणामुळे हे मोठे समस्या उद्भवल्या. त्यामुळे इथे वटणीवर आणण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळात मोठं आंदोलन करू.
सारगाव आणि शिंदोल या परिसरामध्ये जड वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे, लोडिंग शेडिंग होत आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे अवैध कोळसा वाहतूक, रेती वाहतूक होत असताना आणि प्रदूषणाचा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे लोकांचे आरोग्यसुद्धा बिघडलेले आहे. या अवैध धंद्यासंदर्भात आणि या प्रदूषण संदर्भात आपण काय सांगाल?
अरे, आरोग्य अतिशय गंभीर आहे. Health is wealth. आरोग्य सर्वात मोठी जगातली संपत्ती आहे. आरोग्य जर चांगलं असेल तर ह्या वणी विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढत आहे. त्यामुळे 10 वर्ष आरोग्य कमी होणार आहे लोकांचं. म्हणून या शासनानं जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काळात आपलं आयुर्मान कमी होणार आहे अतिशय. मग कोळसा कशासाठी आहे? माणसासाठी आहे. तुमचे रोड कशासाठी? माणसासाठी. माणसावर लक्ष नसेल ते चुकीचं आहे. म्हणून प्रदूषण हा सुद्धा अतिशय गंभीर बाब आहे. ओव्हरलोड ट्रक्स काय झाले? ओव्हरलोड ट्रक्स जर ज्यामुळे जर वारंवार एखाद्या रस्त्यावर ओव्हरलोड ट्रक जात असेल तर रस्ता खराब होईल. खराब झाल्यानंतर त्याचा कोळसा त्याचा स्फोट तो डस्ट वातावरण उडतो. त्यामुळे हे सुद्धा शेती पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आम्ही निळापूर, बामणी, कोलेरा ह्या परिसरात 70% उत्पादन त्यात घट झाली आहे. हे घट चुकीचे आहे. मग एखादा व्यक्ती जर कपास लावत असेल, त्या 70% उत्पादन होत असेल, तो पेरल्यानंतर काय होईल? मग त्यांना एवढे आर्थिक विवंचन शेतकरीसुद्धा आहे. प्रदूषणामुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. हे अतिशय गंभीर बाब आहे. येणाऱ्या काळात आम्ही प्रदूषण विषय असो, पाणीचा विषय असो, झाडाचा विषय असो, ओव्हरलोड असो किंवा पोलीस प्रशासनाचा कायदा सुव्यवस्था असो, यांना वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. ह्या समस्या घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ.
धन्यवाद. आपण News 24ला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपल्या आभारी आहोत. धन्यवाद.
ही ऐतिहासिक घटना तुम्ही टीव्हीवर पाहिली. जी राज्य घटना ते बदलवणार होते त्याच राज्य घटनेला नमन करून त्यांनी सरकार स्थापन केलं. म्हणजे हा लोकशाहीचा विजय आहे, लोकांचा विजय आहे, भारतीय जनतेचा विजय आहे. आपली लोकशाही राज्य घटनेनुसार चालते आणि आपली संसदीय लोकशाही आहे.
संसदीय लोकशाही द्वारे
आज हे जे धरणे आंदोलन आपण शेतकऱ्याच्या समस्या आणि तालुक्यात ज्या काही पाणी वीज पुरवठ्याच्या संदर्भामध्ये आपण इथे उपस्थित झालेलो आहोत, हा विभागीय म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने त्याचप्रमाणे संजय खाडे यांच्या म्हणजे समोरील त्यांच्या त्या पुढील नेतृत्वामुळे हा जो कार्यक्रम आपण इथून घेऊन राहिलो, वास्तविक आता हे बरेचसे कार्यक्रम संजय भाऊंनी इथे घेतलेले आहे. काँग्रेस पक्षाला एक प्रकारची उभारी आलेली आहे. नुकतेच आपले लोकशाहीचं जेव्हा आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये आपली जी विविध समस्या आहेत त्या समस्या इतक्या कठीण आहेत, वास्तविक आता शासन त्याकडे लक्ष देत नाही आहे. म्हणूनच सर्व जनतेने आताच आपल्याला या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे.
तो बिचारा त्या ठिकाणी इतका नतमस्तक होतो की त्याचं करोडोचं शेत असेल तो लाखोत विकून मोकळा होतो. किती परिस्थिती खऱ्या अर्थाने या देशामध्ये शेतकऱ्याला लाटण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्याला त्या पद्धतीनं देशोधडीला कसं लावता येईल आणि त्यांच्यासाठी ज्या योजना पाहिजे होत्या, ज्या योजना पूर्वीच्या सरकारने आणलेल्या होत्या, त्या साऱ्याच्या साऱ्या योजना बंद झाल्या आहेत तुमच्या माहितीसाठी. यांच्याकडे शेतकऱ्याच्या यासाठी कुठल्याच पद्धतीचं असं सरकारचं धोरण म्हणून असं नाही आहे. फक्त तुम्ही ज्या पद्धतीनं शेती करतात त्या पद्धतीनं शेती करा, जमलं तर करा, नाही जमलं तर सोडून द्या, असं सारं धोरण खऱ्या अर्थाने या सरकारचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून जनतेला मला हे सांगायचं आहे, हा पक्षाचा विरोध नाही, सत्तेत ते बसले म्हणून आमचा विरोध नाही. आमचं म्हणणं काय, सत्तेतल्या लोकांचं काम आहे त्या देशातल्या नागरिकांना सुविधा प्रोव्हाइड करणे, सुविधा देणे, त्यांचे जे उत्पादनाचे साधनं आहे ते साधनं सुरळीतपणे चालवण्यासाठी जे काही सहकार्य सरकारकडून करायला पाहिजे ते सहकार्य करायला पाहिजे.
हे उपस्थित झालेले आहे. आपण इथे धरणे आंदोलन केलं आहे. या धरणे आंदोलन जे नेतृत्व करणार आहेत सन्माननीय संजूभाऊ खाडे यांनी आता सांगितलं की आपल्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आपण धडक मोर्चा काढू. मी त्यात थोडी सुधारणा करतो की आम्ही यापुढे हे मागण्या मंजूर नाही झाला तर त्या कार्यालयासमोर साखळी उपोषण करू आणि मागण्या मंजूर नाही झाले तर एक धडक मोर्चा या तहसील कार्यालयावर काढण्यात येईल. ही सूचना आम्ही आज इथे देत आहोत. आणि आपण आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांना महिला बंधू आणि सगळ्यांनी आपल्याला निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयात जायचं आहे. तहसील कार्यालय इथेच आपलं निवेदन दिल्यानंतर समारोप होईल. आपण वणी मारेगाव झरीतील सर्व मान्यवर, मी व्यक्तिशः कोणाचं नाव घेत नाही.